आई, मला माफ कर. दहावीचे वर्ष असल्यामुळे मी अभ्यासाकडे लक्ष द्यायला हवे होते, पण मी इंस्टाग्रामच्या नादाला लागले. आता अभ्यासाची भीती वाटायला लागली, म्हणून मी आता जग सोडून जात आहे. या मुलीला मोबाईलचा नाद नडला. तिला इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आणि फेसबुक आणि ऑनलाईन गेम देखील ती खेळत होती. त्यामुळे तिला वडिलांनी आणि आईनं आरडाओरडा केला. रविवारी साडेबारा वाजता घरी आलेल्या वडिलांना मुलगी मोबाईलवर इंस्टाग्रामचे व्हिडिओ पाहताना दिसली. त्यामुळे त्यांनी मोबाईल तिच्या हातातून हिसकावून घेतला आणि अभ्यास करण्यास सांगितले. मात्र तिला मोबाईलचा मोठा नाद लागला होता. हातातून मोबाईल हिसकावल्याने तिला अस्वस्थ वाटायला लागले. मोबाईलचा नाद तिला नडला आणि शेवटी तिने नैराश्यापोटी आपलं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. तसेच तिने चिठ्ठीमध्ये लिहिलं, आई बाबा सॉरी, मोबाईलचे मला जास्तच व्यसन लागले. अभ्यास नको असा वाटतोय. माझ्या शिक्षणावर खूप खर्च केला, त्याची मला जाणीव आहे. मी गेल्यानंतर माझे सर्व कपडे लहान बहिणीला द्या. माझ्या चपला आणि नवीन शूजसुद्धा तिला द्या. लहान बहिणीला शिकवा. मला कोणीही समजून घेतलं नाही. मी जाते, असे लिहून या मुलीनं आपलं आयुष्य संपवलं. अशी ही हृदयद्रावक घटना घडल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.